देवी ग्रामस्थ मंडळ पप्प्या ग्रुप यांच्या आयोजित साळवी साहेबांच्या नियोजनात सुंदर वहाळचं मैदान आहे आणि आपण बघू शकतो सुंदर पारितोषिक आहेत. साळवी साहेब, साळवी साहेब, कसं नियोजन झालं आहे?
नियोजन एकदम छान आहे. पूर्वपारंपरिक मैदान आहे. वहाळ या ठिकाणी भरपूर वर्षांनी होत आहे. आपण प्रथमच या रत्नागिरी जिल्ह्यात सहा सहा बक्षिसं ठेवलेली आहेत. सगळ्या आयोजकांनी, बैलमालकांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि हा कार्यक्रम रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपला समजून नियोजित कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा एवढीच सदिच्छा.
हॅलो.
ओके, धन्यवाद साळवी साहेब, तुम्ही छान नियोजन आहे आणि सुरुवात झाली आणि ह्या बाजूला सुंदर मैदान आहे, तुम्ही बघू शकता.
हॅलो. आज रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या मान्यतेने श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळ पप्प्या ग्रुप वहाळ आयोजित माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त भव्य जिल्हास्तरीय बैठकीची स्पर्धा आज हे वहाळ गावामध्ये आयोजित केले.
सहा फाट्यात सहा सात आहेत. आणि सुरुवात झाली आहे ललो. सुंदर पारितोषिक पाहायला मिळतं आपल्याला.
आज या स्पर्धेसाठी जे इथे
सुंदर फाट्या आहेत. जुनं मैदान आहे, जुनं मैदान आहे, त्यामुळं ह्याच्या अगोदर पण स्पर्धा झाल्या, त्यामुळे मैदान चांगलं आहे.
स्वयंसेवक पंच यांची इथे नेमणूक केलेले आहे. तरी कृपया इथे नाव घेण्यात येईल तरी प्रत्येकाने इथे स्टेजवर यायचं आहे.
दगड वगैरे काय नाही आहे.